विद्यार्थ्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, त्याचबरोबर विज्ञानाची गोडी लागावी, आजूबाजूच्या परिसरात काय घडतंय याची जाणीव व्हावी, त्याचबरोबर रोजच्या जीवनामध्ये ज्या समस्या भेडसावतात त्या समस्यावरती उपाय शोधण्यासाठी विद्यार्थ्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असणे फार गरजेचे आहे. त्यासाठी आमच्या शाळेने तीन जानेवारी रोजी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शालेय पातळीवर केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कराड पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी मॅडम मुलानी मॅडम, त्याचबरोबर विंग केंद्राचे केंद्रप्रमुख केंद्रे साहेब, त्याचबरोबर इतर मान्यवर व्यक्तींना आमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर संपूर्ण या विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षण करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये जवळपास पस्तीस उपकरणांचे नोंदणी झालेले होते व त्याचे सादरीकरण आमच्या विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे केले. पर्यवेक्षक म्हणून श्री महेश सावंत सर व सचिन कुंभार सर, आनंदराव चव्हाण विद्यालय पोतले यांनी काम पाहिलं. त्यांनी पारदर्शक असं परीक्षण विद्यार्थ्यांचे केले आणि लहान गटातून तीन क्रमांक व मोठ्या गटातून तीन क्रमांक व उत्तेजनार्थ दोन अशा प्रकारे त्यांनी गुणानुक्रम त्यांनी काढला. सांगायला आनंद होतो की या उपकरणामध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय चांगली उपकरणं मांडली होती, सादरीकरणही छान केले होते. ज्या विद्यार्थ्यांचे नंबर आले त्यांचं अभिनंदन व ज्यांचे आले नाहीत त्यांना पुढील वर्षासाठी किंवा पुन्हा होणाऱ्या प्रदर्शनासाठी हार्दिक शुभेच्छा. या उपक या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी बघताय तुम्ही मानवी शरीर, आंतरिंद्रिये, त्याचबरोबर या ठिकाणी हवेचा दाब यावरती आधारित हा प्रयोग. त्याच्यानंतर या ठिकाणी गणिताचा पहा तुम्ही जोड मशीन गणिताची बेरीज वजाबाकी करण्यासाठी अतिशय उपयुक्त साधन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहा तुम्ही बघू शकता की पाण्याचे विविध प्रयोग, या ठिकाणी वातावरणाच्या दाबेचा प्रयोग आहे. या ठिकाणी ही पहा दुसरीची विद्यार्थिनी पाण्याची जादू या ठिकाणी दाखवलेली आहे. या ठिकाणी पहा जोड मशीन पुन्हा एकदा वापरलेलं आहे. या ठिकाणी विविध मसाल्याचे पदार्थ या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की विविध वेगवेगळे जे उपकरणं छोटी छोटी मुलांनी तयार केली होती, खूप छान पद्धतीने ही उपकरणं या ठिकाणी सादर केलेली आहेत. या ठिकाणी परीक्षक म्हणून काम करताना आमच्या गटाच्या विस्तार अधिकारी मॅडम मुलानी मॅडम यांचा सत्कार करतानाचा हा फोटो दिसतोय. या ठिकाणी हा पहिलीचा विद्यार्थी चव ओळखणे, या ठिकाणी स्क्वेअर मॅथ्स या मुलींचा बघा. त्यानंतर पहा या ठिकाणी विविध प्रयोग या ठिकाणी परीक्षण होत असताना <clears throat> तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असं प्रतिसाद या विज्ञान प्रदर्शनाला भेटलेला आहे. ग्रा घारेवाडी ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आजचे हे विज्ञान प्रदर्शन यशस्वीपणे पार पडले.
धन्यवाद.